अगोदर मला नाही म्हणायचे, पण जेव्हा ते पण मीटिंग ऐकायला लागले तेव्हा त्यांना कळायला लागलं की Pratyush काय आहे, याच्यामध्ये सगळ्या लेडीजच आहे आणि लेडीजसाठी खूप छान असा बिझनेस आहे आणि इन्कम पण खूप छान प्रकारे आहे याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये माझ्यामध्ये मॅडम मी अगोदर एवढी बोलत नव्हते, मला खरंच बोलता येत नव्हतं आणि मी आता पण म्हणजे ऑफलाईन बोलू शकते, पण ऑनलाईन मी मीटिंगमध्ये थोडीशी घाबरते अजून पण. कॉन्फिडन्स बिल्ड झाला. नाही, मी अगोदर करत होते पण घरातूनच करायचे मॅडम साड्यांचा बिझनेस वगैरे. हो, सपोर्ट करतात मॅडम. आणि आता मी म्हणजे पहिले माझं मिनिस्टर घरामध्ये होतं, आता मी रोडवरती घेतले तर स्वतः मला म्हणजे स्टोअरवरती बसतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट करू लागतात मला आता की कर बुवा. आणि आता पण मी त्यांना सांगितलंय की मी आज जाणार आहे, आ? पैसा दिसायला लागला. आणि आता पण मी जेव्हा आली त्यांना आता तीन वाजता मुलं येणार आहेत आणि ते पण अडीच वाजता ड्युटीवर येणार आहे. म्हटले तुझा मी सांभाळून घेतो मुलांना, संध्याकाळचा स्वयंपाक पण मी करतो.
हे अ, तीन चार गोष्टी तेवढे चेंज. आणि असे नाही, असे खूप एक्झाम्पल आहेत आज प्रत्युषमध्ये की ज्यांच्या अ, नवऱ्यामध्ये एवढे चेंजेस झाले. मीटिंग ऐकू देत नाही ना, एक दिवस म्हणेल ऐकू नको, दोन दिवस म्हणेल ऐकू नको, तिसऱ्या दिवशी किचनमध्ये स्वयंपाक करत असाल ना, स्पीकरवरती टाकून द्या, हेडफोन घालण्याची गरज नाहीये. अ, म्हणजे वातावरण कळायला पाहिजे की आपली बायको कोणत्या लोकांसोबत काम करते, कल्चर काय इथे, कोणती लोक आहेत. कारण की मार्केटमध्ये खूप अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत जिथे जे कल्चर असतं, जे विचार आहेत ते विचित्र आहेत, पण आपले जे कल्चर आहेत, विचार आहेत, ते जर सगळ्यांना समजले तर डेफिनेटली एक फॅमिली पण तिथे सपोर्ट करू शकते आणि आपण एक फॅमिली म्हणूनच इकडे काम करतो.
अगोदर मला नाही म्हणायचे, पण जेव्हा ते पण मीटिंग ऐकायला लागले तेव्हा त्यांना कळायला लागलं की Pratyush काय आहे, याच्यामध्ये सगळ्या लेडीजच आहे आणि लेडीजसाठी खूप छान असा बिझनेस आहे आणि इन्कम पण खूप छान प्रकारे आहे याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये माझ्यामध्ये मॅडम मी अगोदर एवढी बोलत नव्हते, मला खरंच बोलता येत नव्हतं. आणि मी आता पण म्हणजे ऑफलाईन बोलू शकते, पण ऑनलाईन मी मीटिंगमध्ये थोडीशी घाबरते अजून पण. कॉन्फिडन्स बिल्ड झाला. नाही, मी अगोदर करत होते पण घरातूनच करायचे मॅडम साड्यांचा बिझनेस वगैरे. हो, सपोर्ट करतात मॅडम. आणि आता मी म्हणजे पहिले माझं मिनिस्टर घरामध्ये होतं, आता मी रोडवरती घेतले तर स्वतः मला म्हणजे स्टोअरवरती बसतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट करू लागतात मला आता की कर बुवा. आणि आता पण मी त्यांना सांगितलंय की मी आज जाणार आहे, आ? पैसा दिसायला लागला. आणि आता पण मी जेव्हा आली त्यांना आता तीन वाजता मुलं येणार आहेत आणि ते पण अडीच वाजता ड्युटीवर येणार आहे. म्हटले तुझा मी सांभाळून घेतो मुलांना, संध्याकाळचा स्वयंपाक पण मी करतो.
हे अ, तीन चार गोष्टी तेवढे चेंज. आणि असे नाही, असे खूप एक्झाम्पल आहेत आज प्रत्युषमध्ये की ज्यांच्या अ, नवऱ्यामध्ये एवढे चेंजेस झाले. मीटिंग.